नमस्कार, सतर्क इंडिया न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज.
कोणी कोणाला नेता म्हणायलाच तयार नाहीये. आज आपण जर बघितलं, आपली विकासाची ट्रेन आहे, या विकासाच्या ट्रेनचं इंजिन हे मोदी साहेब आहेत. याला वेगवेगळ्या पक्षांचे डबे लागले आहेत आणि या डब्यांमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त, ओबीसी सर्व समाजाच्या लोकांना आपल्या या ट्रेनमध्ये बसायची जागा आहे. पण दुसरीकडे काय अवस्था आहे? दुसरीकडे डब्बेच नाही आहे, सगळे इंजिनच आहे. म्हणजे तिकडे बघा, राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, लालू प्रसादांचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, मुलायम सिंगांचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. त्या ठिकाणी डब्बे नाहीच आहे, सगळे इंजिन आहेत. आणि इंजिनमध्ये बसण्याची जागा कोणाकरता असते? सर्वसामान्य माणसाकरता नसते. इंजिनमध्ये बसायची जागा ड्रायव्हर करता असते. राहुल गांधींच्या इंजिनमध्ये फक्त सोनियाजी आणि प्रियंकाजी बसू शकतात, तुमच्याकरता जागा नाही आहे. पवार साहेबांच्या इंजिनमध्ये फक्त सुप्रियाताई सुळेंकरता जागा आहे आणि उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरेंकरता जागा आहे, तुमच्याकरता जागा नाही आहे बंधू भगिनींनो. आणि यांच्या इंजिनची खासियत काय आहे? यांचं इंजिन एक जण दिल्लीकडे ओढते, दुसरं बारामतीकडे ओढते, तिसरं मुंबईकडे ओढते, चौथं कोल्हापूरकडे ओढते. यांचं इंजिन हलतही नाही, डुलतही नाही, चालतही नाही, बंद पडलेलं, ठप्प पडलेलं यांचं इंजिन आहे. पण ज्या क्षणी महाराज साहेबांच्या कमळाची बटन तुम्ही दाबाल, त्या क्षणी सातारा मतदारसंघाची बोगी थेट मोदीजींच्या इंजिनला लागेल आणि मग सातारा मतदारसंघाला कोणीच या ठिकाणी थांबवू शकणार नाही.